व्हिडिओच्या थंबनेलवरून तुम्हाला लक्षात आलंच असेल की आजची जी व्हिडिओ आहे ती कशा संदर्भात आहे. तर कविताज किचनचा जसा कांदा लसूण मसाला असेल किंवा मटन मसाला असेल आपण लॉन्च केलेला आहे, त्यासोबतच कविताज किचनचा आपण हे तिसरं प्रोडक्ट लॉन्च करत आहोत, ते म्हणजे घरगुती होममेड तयार केलेलं हे कैरीचं लोणचं. अगदी वर्षभर टिकण्याची गॅरंटी आहे. त्याचबरोबर हे कैरीचं जे लोणचं आहे ते तुम्हाला फक्त जूनपर्यंतच खरेदी करण्यासाठी मिळणार आहे, कारण कैरीचा सीझन आहे तोपर्यंतच आपल्याला कैरी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही जूनच्या अखेरपर्यंत हे लोणचं घेऊ शकता. जून फार तर जुलैपर्यंत तुम्हाला हे लोणचं उपलब्ध होणार आहे. त्यामुळे त्याचबरोबर कविताज किचनचा मटन मसाला देखील आपला लॉन्च झालेला आहे, खूप छान असा प्रतिसाद मिळत आहे. त्याचबरोबर कांदा लसूण मसाला देखील आपल्याला उपलब्ध झालेला आहे. आणि अशाच खूप सारे प्रोडक्ट खरेदी करण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब करा, जेणेकरून वेगवेगळे प्रोडक्ट जेव्हा मी लॉन्च करते त्यावेळेस त्या सर्व प्रोडक्टची माहिती तुम्हाला माझ्या चॅनलवर नक्कीच मिळेल. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण कविताज किचनमध्ये कोणकोणते प्रोडक्ट आपण विक्रीसाठी ठेवलेले आहे त्या सर्वांविषयी मी माहिती सांगत आहे. आज आपण या ठिकाणी कैरीचं लोणचं देखील या ठिकाणी विक्रीसाठी ठेवलेलं आहे आणि 450 रुपये किलोने आपण हे लोणचं अगदी होममेड लोणचं आहे आणि खूप छान असं लोणचं हे फ्लेवरफुल हे लोणचं तयार झालेलं आहे. अगदी 5 प्रकारच्या मिरच्या यामध्ये यूज केलेल्या आहे, त्यामुळे मी लोणच्याला रंग छान आलेला आहे, चव देखील तेवढीच छान आलेली आहे. त्याचबरोबर यासाठी वापरलेला जो मसाला आहे तो आपण घरच्या घरी तयार केलेला आहे. अगदी दक्षिण भारतीय मसाले या ठिकाणी यूज करून हा लोणच्यासाठीचा मसाला तयार केलेला आहे. त्यामुळे लोणच्याला अगदी चव खूप छान अशी आलेली आहे, रंग छान आलेला आहे. तुम्ही पाहू शकता परफेक्ट या ठिकाणी हे लोणचं तयार झालेलं आहे. हे जर लोणचं तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून किंवा व्हॉट्सअपला मेसेज करून हे लोणचं तुम्ही खरेदी करू शकता. फक्त हा लोणच्याचा सेल आहे तो आपण जुलै ते अखेरपर्यंतच, जुलैच्या अखेरपर्यंतच करत आहोत, त्यामुळे लिमिटेड स्टॉक असणार आहे. कारण मसाला जो आहे तो आपण वर्षभर त्याचा सेल करतो, परंतु लोणच्याचा सेल मात्र आपण वर्षभर करू शकत नाही, कारण त्याचा सेल करण्यासाठी अगदी खूप जास्त क्वांटिटीमध्ये होममेड आहे, त्यामुळे मागणी आहे आणि कैरी तेवढे प्रमाणात आपल्याला उपलब्ध होत नाही आहे. त्यामुळे जुलै अखेरपर्यंत तुम्हाला हे लोणचं खरेदी करता येणार आहे. त्यामुळे तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्कीच या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. या व्यतिरिक्त आपला कविताज किचनचा कांदा लसूण मसाला आणि मटन मसाला देखील आपला हा लॉन्च झालेला आहे, त्याला देखील खूप छान प्रतिसाद आहे. त्यासाठी देखील हाच व्हॉट्सअप नंबर असणार आहे, या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. या व्यतिरिक्त आपण सांबर मसाला, पावभाजी मसाला असे इतर वेगवेगळे मसाले देखील लॉन्च करत आहोत. ते पुढच्या आठवड्यामध्ये करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला जर अशाच खूप साऱ्या वेगवेगळ्या कविताज किचनचे प्रॉडक्ट आवडत असतील तर कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण कविताज किचनच्या रेसिपी सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार या आठवड्यातील 6 दिवस दररोज दुपारी 12 वाजता यूट्यूबवर ठरलेल्या वेळेत अपलोड होत असतात. अगदीच 5 ते 10 मिनटं उशीर होऊ शकतो. तांत्रिक अडचणी असतात किंवा इतर काही अडचणी आल्या तर 5 ते 10 मिनटं उशीर होऊ शकतो, परंतु आठवड्यातून एकही दिवस आपण सुट्टी घेत नाही आणि रविवारचा तो एक दिवस आपण सुट्टीसाठी ठेवलेला आहे, तो म्हणजे आपण हा मसाला तयार करण्यासाठी ठेवलेला आहे. त्यामुळे हा जर मसाला तुम्हाला घ्यायचा असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन कोणकोणते प्रोडक्ट तुम्हाला कविताज किचन या चॅनलवर खरेदी करायला आवडतील हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. खूप छान मसाले आहेत, त्याचबरोबर लोणचं देखील छान आहे. त्यामुळे एकदा हे प्रोडक्ट नक्कीच खरेदी करा. तुमचा ज्या कमेंट असतील त्या देखील हा मसाला खरेदी केल्यानंतर नक्कीच सांगा. त्याचबरोबर तुम्ही हा मसाला खरेदी केल्यानंतर या व्यतिरिक्त तुम्हाला कोणकोणते प्रोडक्ट देखील खरेदी करायला आवडतील हे देखील कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. खूप छान मसाले आहेत, रिजनेबल प्राईस ठेवलेली आहे. त्याचबरोबर सर्व आपण अभ्यासपूर्वक 6 ते 7 महिने आपण हा सर्व अभ्यास करून हे मसाले अगदी तयार केलेले आहे. त्यामुळे अभ्यासपूर्वक मसाले आहे, केमिकल फ्री मसाले आहेत आणि शुद्धता राखून स्वच्छता राखून मसाले घरच्या घरी तयार केले आहे. फ्रेश मसाला तुम्हाला मिळतो. अगदी प्रत्येक रविवारी 5 किलोच्या बॅचेसमध्येच हा मसाला तयार होतो. त्यामुळे अगदी स्वच्छता राखून हा मसाला तयार केलेला असतो. ताजा फ्रेश मसाला तुम्हाला मिळतो. त्यामुळे एकदा हा मसाला नक्कीच खरेदी करा. अगदी छान मसाले आहेत. वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अगदी नवीन छान आणि भरपूर टिप्ससहित रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.